तर इथं ना गुळाचा चहा ठेवला आहे, म्हणजे फक्त पाणी आणि चहापत्ती टाकली आणि हे उकळून घ्यायचं आहे आणि नंतर मग दूध ओतून गॅसातनं खाली उतरवायचं आणि मग गूळ टाकायचं आहे. तर पहिल्याला उकळून घेऊया.
तर आत्ताच ना लाईट गेली, तर चपाती मी करून घेतल्या तरी मला वाटलंच होतं. आणि बुधवारची कधी कधी जाते, कधी कधी नाही पण जात. आणि आता म्हणलं चपाती केल्या, आज मी लवकर भुका लागल्या होत्या सगळ्यांना, तर म्हणून चपात्या उरकल्या. आणि चहा आता गुळाचा चहा तनू ठेवायला लागले. तर कधी तर गुळाचा चहा पण छान लागतो. तर आता ठेवलाय म्हणजे आत्ताच चहा, आणि लाईट पण आत्ताच तोपर्यंत गेली, आली तोपर्यंत लाईट. आणि आता चहा चांगला उकळू द्यायचा आहे. आणि आत्ताच मी ना दिवा पण लावून घेतला, तर म्हणलं चला दिवा पण लावूया, सहा वाजून गेलेतच नाही तर. तसं आज ना चहालाच लेट झालंय, त्यांनी बाहेर गेले होते, आले आत्ता आणि चहालाच उशीर झाला खरं तर. चहा का तर एवढा उशीर आमचा नसतो, लवकर चहा असतो, आज मात्र खूप लेट झालं. तर म्हणलं दिवा पण लावून घेऊया. भाजी तेवढी काहीतरी आता करायची राहिली, बघू आता चहा पिऊन मग भाजी करायची. दूध ओतलंय आणि आता खाली उतरून मग आपल्याला गूळ टाकायचा आहे, नाहीतर चहा फुटतो गुळाचा. आणि गूळ काय आपलं एकदम ऑर्गॅनिक नसतोय, जे आपल्याला भेटतोय आपण आणतो तेच असतोय गूळ, त्यामुळे चहा फुटतो. आता ना गॅसवरून उतरून मग आपल्याला गूळ टाकायचा आहे. बस झालं, बस जास्त गूळ. आणि आता हे मिक्स करून घ्यायचं आहे गूळ विरघळून. आणू चहा प्यायसाठी इथं बसली. हा चहा पाहिजे ना तुला? तर विरघळलाय गूळ आता, गरम असल्यामुळे चहा ना लगेच विरघळून जाते. तुला द्यायचं की
हम्म, अजून जरा पाहिजे होता गुळ.
कमी पडलाय का? आणि मला वाटलं उलट जास्त होईल.
हम्म.
असू दे, हे ढको असू दे, कमीच, जास्त कमी
असू दे, ठीक आहे.
असू दे. चला आता आम्ही <laughs> छान झालाय तर आता आम्ही पण पितो थोडा.
झालं छान.
मला वाटलं उलट जास्त होतंय काय की, पण नाही, कमी असू दे, कमीच मग ठीक आहे. घ्या, चला आता आम्ही चहा पितो.
तर चपाती केल्या, भाजी करायची होती पण सकाळी डाळ पालक केलेला ती शिल्लक आहे आणि आहे तसं म्हणजे बरं आहे. तर पोरींनाही कांदा टोमॅटोची ना अशी चटणी खायची होती आणि चपाती बरोबर ही चटणी खूप छान लागते. असं तोंडी लावण्यापेक्षा भाजीसारखी ना चपाती बरोबर ही खूप छान लागते. तर म्हणलं केली नाही बरेच दिवस आणि भाजी मग राहू दे म्हणलं आहे. आणि आता दुसरी भाजी केली की आणखीन शिल्लक उरतंयच मग ते परत आणखीन शिळं खावा. सकाळचं संध्याकाळी कसं एवढं शिळं म्हणजे नाही वाटत, पण संध्याकाळचं ते रात्रभर ठेवून सकाळी खायचं म्हणजे ते नको वाटतं, शिळं होते. आणि त्यातल्या त्यात भाज्या तर नको वाटतंय ना आपल्याला. चपाती भाकरीचं कसं वेगळं पडते, फोडणी टाकून काहीतरी करून आपण ते कारणी लावतोय. तर असं ना अनुला तर टोमॅटो खूप आवडते, अनुला चिरून एक खायला दिलाय. अनुला टोमॅटो काकडी असला आवडतंय खायला. तर आणू लागली खायला, म्हणलं धुवून घेतल्यात मी, तर लहान आहेत ना तर चार पाच घेतलेत. कांदा एक घेतलाय, कांदा मोठा आहे भरपूर, मग एकच घेतलाय. तर आता चटणीची रेसिपी मी शेअर करते तुमच्याबरोबर. तर आता अगोदर हे सगळं बारीक चिरून घेते. तर कांदा टोमॅटो बारीक चिरले आणि ह्यामध्ये आता चवीपुरतं मीठ घालून मिक्स करायचंय. एक चमचा कूट घातलंय आणि गोड साखर टाकायची. आणि तर कोथिंबीर की नाही नाहीये, कोथिंबीर पण बारीक चिरून ह्यामध्ये टाकली तर छान लागते, पण आता संपली कोथिंबीर. फोडणी टाकायचे. लाईटचं चार्जिंग संपलं वाटतं. तर ना फोडणीसाठी थोडं तेल, थोडंसं तेल, तेल तापलं की आपल्याला त्यामध्ये जिरे टाकायचे. तापले का थोडेसे जिरे आणि ना यामध्ये आपल्याला तिखट टाकायचं तेलामध्ये. आणि आता गॅस बंद करते, लगेच करपते. तर आता ही अशी चरचरीत फोडणी बघा झाली. आणि आता यावरती आपल्याला ओतायचे आणि हे मिक्स करायचं. आणि ह्यामध्ये थोडासा लिंबू पिळला तरीही चालतंय. कोथिंबीर आणि ठसका कसला उठला, कोथिंबीर आणि लिंबू. तर ही चपाती बरोबर ना भाजीसारखं खूप छान होते भाजी. तर कांदा टोमॅटोची चटणी म्हणा, तर काही आपण म्हणू शकतोय, चव मात्र खूप मस्त लागते.
तर छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती ना, तर त्यानिमित्ताने किती छान गावामध्ये इथं सगळं ना सजवलेलं होतं. मी गेलेले नव्हते मात्र, आणि तनू आणि यांनी गेले होते, शूट करून थोडंसं आणलेलं होतं. तर इतकं छान सजवलंय, मला खरंच माहिती नाही. तर खूप मस्त असं सगळं ना, आणि गर्दीसुद्धा किती होती बघा. आणि इथं कार्यक्रम वगैरे ना सगळं असं चाललेलं होतं.
सुरुवात आपण जिजाऊ वंदनेने करणार आहोत.